राष्ट्रीय महामार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीवरील एक ठार, एक जखमी. उंब्रज उड्डाणपुलावर सायंकाळी झाला भीषण अपघात. पोलीस घटनास्थळी दाखल. घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड ते सातारा लेनवर उंब्रज गावच्या हद्दीत उंब्रज उड्डाणपुलावर सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास अज्ञात वाहनाच्या धडकेत मोटरसायकलवरील एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. शहाजी भोसले, वय बावीस, राहणार आसगाव असे मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव असून भाऊबीज काळे, वय बावीस, राहणार फत्यापूर असे जखमी व्यक्तीचे नाव आहे. अपघाताची माहिती मिळताच highway patrolling team Tushar Joshi, Rakesh Thorat, Rishikesh Salunke, ambulance driver Mahesh Ohal, Sameer Kenjale, Mahesh Suryavanshi, Rishikesh Khalkar हे तात्काळ अपघातस्थळी पोहोचले. त्यांनी ॲम्ब्युलन्समधून जखमीला तात्काळ उंब्रज सिव्हिल रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. पोलीस कर्मचारी व हायवे पेट्रोलिंग कर्मचाऱ्यांनी महामार्गावरील विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत केली. सदर अपघाताची माहिती डी पी जैन कंपनीचे P R O officer Dastagir Aga यांनी दिली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.